मंडळी, एखादी गोष्ट सक्सेसफुल होते तेव्हा आपल्याला काय वाटतं? अरे वा, नशीबवान आहे, पहिल्याच झटक्यात सक्सेसफुल झाला हा. पण प्रत्यक्षात तसं नसतं. बरेच वेळा एका सक्सेसफुल गोष्टीच्या मागे कितीतरी फेल्युअर्स ही दडलेली असतात. Millau ब्रिजचंच उदाहरण घ्या. फ्रान्समधील या पुलाच्या डिझाईन मागे, परिपूर्ण डिझाईन मागे दोन अपरिपूर्ण डिझाईन्सचं बॅकग्राऊंड आहे. तुम्हाला हे जाणून घ्यायला निश्चित आवडेल, कारण Millau ब्रिज जिथे आहे तिथे दोन उंच डोंगर आहे आणि ती व्हॅली आहे, साधीसुधी नाही, एकदम खोल. 2 किलोमीटर अंतरात ही व्हॅली 250 मीटर खोल जाते. त्यामुळे पहिलं डिझाईन जे त्यासाठी सूचित करण्यात आलं होतं ते असं होतं की संपूर्ण 2 किलोमीटर स्पॅनवर एक केबल सस्पेंडेड ब्रिज तयार करायचा. पण त्यात गोम अशी होती की एवढा मोठा ब्रिज जर वाऱ्यानी 250-300 मीटरवर उभा केला तर तो वाऱ्यानी एवढा हलेल की त्यावरून जाणारी कार ही कदाचित ब्रिजवरून खाली पडू शकेल. म्हणून हे अपरिपूर्ण डिझाईन रिजेक्ट केलं, नामंजूर केलं. दुसरं डिझाईन कोणतं होतं, तर या दोन मोठ्या डोंगरांच्या खालून, त्या व्हॅलीच्या खालून एक मोठा अजस्त्र बोगदा खणायचा आणि त्या बोगद्यातून, त्या भुयारातून हे अंतर पार करायचं. पण याच्यात अडचण ही होती की एवढा मोठा बोगदा खणण्यासाठी वेळ भरपूर लागला असता, खर्च त्याहून जास्त आणि वर पर्यावरणाची हानी. त्यामुळे ही दोन्ही अपरिपूर्ण डिझाईन्स रिजेक्ट केली आणि तुम्ही जे आजचं डिझाईन बघतात, सर नॉर्मन फॉस्टर यांनी केलेलं ते अप्रतिम डिझाईन आहे. आणि या डिझाईनचं वैशिष्ट्य हे आहे की जर एखाद्या दिवशी जेव्हा या ब्रिजच्या खाली ढगांनी व्याप्ती केली असेल, गर्दी केली असेल, तर या ढगांमुळे खालचे कॉलम दिसत नाहीत आणि तुम्हाला असंच वाटतं की आपण आपली गाडी ढगांमधून चालवतोय. या एक्सपिरियन्ससाठी तरी तुम्ही Millau ब्रिजला एक व्हिजिट जरूर द्यायला पाहिजे. मंडळी, डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि या ब्रिजचा संपूर्ण व्हिडिओ जरूर.